मुंबईचा महापौर नेमका कोण होणार हे निवडण्याचा आज अंतिम दिवस. निवडणूक आयोगाने कसल्याही परिस्थितीमध्ये आज महापौर निवडण्याची अंतिम तारीख या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यामुळे कसल्याही परिस्थितीमध्ये आजच्या आज महापौर पदाची निवड या ठिकाणी करावी लागणार आहे. मुंबईतून प्राप्त झाली सर्वात मोठी राजकीय ब्रेकिंग न्यूज सध्याच्या घडीला समोर येत आहे. न्यूज आता हाच व्यक्ती होणार या ठिकाणी मुंबईचा महापौर, नाव सुद्धा या ठिकाणी निश्चित करण्यात आलं आहे. या ठिकाणी अचानक इतकी महत्त्वाची आणि मोठी बातमी या ठिकाणी समोर आल्यामुळं त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात नाही तर संपूर्ण देशाच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. कालपर्यंत एक महापौर भाजपचा विराजमान होणार होता, परंतु शिंदे सेनेचा विराजमान होणार होता, परंतु आता या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची एक गुप्त युती करून काहीतरी नवीनच घडणार असे तीन प्रश्न या ठिकाणी लोकांना पडलेले आहेत. त्यामुळे आज अनेक अनपेक्षित या ठिकाणी असं चौथंच नाव या ठिकाणी समोर आल्याचं पाहायला मिळतं, ज्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप झाला आहे. लोकांच्या राजकीय स्थितीवर आता विश्वासच राहिला नाही, कारण की अचानक आज सकाळी एक पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नाराजी उघडपणे दिसली. याच वादामुळे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात आज एक फैसला घेतला की ज्यामुळे मुख्यमंत्र्यांसह दिल्लीपर्यंत पंतप्रधान अमित शहा सर्व भाजपचे दिग्गज नेते हादरून गेले आहेत. मुंबईचा महापौर आज निवडला जातोय, त्याचा आज अंतिम दिवस आहे, त्यामुळे नावसुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलं आहे. निवड ही सामान्य नाही, मंत्रालयापासून मातोश्रीपर्यंत असा राजकीय धक्का बसला आहे. देवेंद्र फडणवीसांची चक्क झोपच उडाली आहे. मग कोणते ते महापौर पदासाठी चौथे नाव समोर आलं आहे, जे महापौर पदासाठी आता शर्यतीत आलं आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत एक असा मोठा त्या ठिकाणी निर्णय केला आहे, ज्यामुळे भाजप पक्ष सध्याच्या घडीला घाबरल्याचं पाहायला मिळतंय. चला तर जाणून घेऊया सविस्तर संपूर्ण रिपोर्ट. आपल्याला चांगलंच ठाऊक आहे, यावेळच्या mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीत आता भाजपला सगळ्यात अधिक जास्त जागा मिळाल्या आहेत. 2 नंबरच्या जागा या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळाल्या, तर तिसरा क्रमांक आहे तो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा. आता साहजिकच त्यांचे बळ जास्त आहे, त्यांचा महापौर बसणार असं प्रत्येकाला वाटत होतं, म्हणजे भाजपचा महापौर पद त्या ठिकाणी सोडणार नाही असा दावा त्या ठिकाणी केला जात होता. पण त्या ठिकाणी विचारवंत राजकारण्यांनी केला, परंतु या ठिकाणी संपलेले नाही. परंतु पहिल्यांदाच सुरुवातीला 2.5 वर्षे त्या ठिकाणी शिंदे सेनेला 2.5 वर्ष आणि भाजपचा महापौर राहील असे शिंदे सेना म्हणत होते, परंतु या ठिकाणी भाजपला 50-50% फॉर्म्युला मान्य नसल्याचे चित्र पाहायला स्पष्ट जाणवत होतं. आणि अचानक आज सकाळी एक अशी मोठी घटना घडली ज्यामुळे पत्रकार परिषद झाली, ज्यामुळे सर्व गणितच बदललं आहे. कारण अशी एक वेगळी नाव समोर आलं आहे ज्या नावामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. कारण महापौर पदाचा या ठिकाणी आजच्या आज निवडून देण्याचा अंतिम निर्णय आणि अंतिम तारीख या ठिकाणी आहे, ज्याचं नाव या ठिकाणी 5 नावे समोर आली आहेत. 5 पैकी आता एक नाव समोर आलं आहे ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचा या ठिकाणी राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात आजवर निरनिराळे भूकंप पाहायला मिळाले, परंतु मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत असा एक फेरबदल या ठिकाणी होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं, ज्यामुळे मुख्यमंत्र्यांना देखील आज धक्का बसला आहे असं या ठिकाणी वर्तवण्यात जात आहे. शिंदे नक्की काय करत आहेत, भाजपसोबत जातील की उद्धव बाळासाहेब ठाकरेसोबत जातील, हा प्रश्न प्रत्येकाला या ठिकाणी निर्माण झाला आहे. संभ्रम अवस्थेमध्ये आता भाजप पूर्णपणे अडकल्या जात आहे. या जोडीला भाजपच्या काही नेत्यांकडून एकनाथ शिंदे साहेबांना ईडीची भीती दाखवण्यात आली आहे. ईडीची धाड पडणार, ईडीची चौकशी लागणार अशा स्वरूपाच्या धमक्या या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांना मिळत आहेत. भाजपच्या नेत्याकडून दिल्या गेल्याची बातमी आता या ठिकाणी समोर आली आहे. यामुळे शिंदे साहेब या ठिकाणी सरासर नाराजी वाटली आहे. त्यामुळे परंतु सध्याच्या तर नाराजी दिसत आहे. शिंदे साहेबांच्या सेनेकडे स्वतःचे मोठे संख्याबळ आहे आणि त्यांच्या समर्थनाशिवाय भाजपला मुंबईवर सत्ता गाजवता येणार नाही, अजिबात गाजवता येणार नाही. त्यामुळे या ठिकाणी सूत्राबद्दल सत्य होतंय की अखेर धमकीला न घाबरता त्या ठिकाणी मी असा निर्णय घेतला आहे, त्या ठिकाणी मी असा निर्णय घेतला आहे की त्या निर्णयामुळे असे निरनिराळे नाव त्या ठिकाणी समोर आलं आहे, ज्यामुळे या ठिकाणी पत्रकार स्पर्शामध्ये सांगत होते की कालपर्यंत माहोल अगदी वेगळा होता, परंतु आज सकाळी एका घडामोडीमुळे आणि एका त्या बैठकीमुळे जे संपूर्ण राजकीय कायापालटचं चित्रच पलटलं आहे. हे मुख्यमंत्री देखील या ठिकाणी पाहून हादरून गेले आहेत. आता आपल्यासमोर शिंदे राहणार की नेमका जाणार हा गंभीर प्रश्न या ठिकाणी भाजपच्या समोर उपस्थित राहिला आहे. काही ठिकाणी भाजपच्या नेत्यांनी जी एकनाथ शिंदे साहेबांची ईडीची धमकी दिली होती अशा अफवा पसरल्या होत्या. एक असं मोठं वातावरण तयार झालं होतं, कारण आता शिंदे भाजपला महापौर भाजपचा होऊ देणार नाही, कारण शिंदे सेनेकडे स्वतःचे बळ भक्कम बळ या ठिकाणी महापौर पदाच्या संदर्भात असे वेगळंच नाव समोर आलं आहे की ज्याचा आजवर कोणीही आजवर विचारसुद्धा केला नव्हता, अंदाजसुद्धा या ठिकाणी लावला गेला नव्हता. 20 वर्षातील सर्वात मोठी आणि वेगळीच परिस्थिती मुंबईच्या महापौराबद्दल सध्याला निर्माण झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. निवडणूक आयोगाचे एक पत्र आलंय, आजच्या आज कसल्याही परिस्थितीमध्ये महापौर पदाची निवडणूक करा. मग एकनाथ शिंदे यांचा प्रवास आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशालीकडे या चिन्हाकडे होत असल्याची मोठी चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली दिसत आहे. आता बाळासाहेब ठाकरे यांच्या सिद्धांतानुसार म्हणजेच आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुनी जी परंपरा आहे शिवसेनेचाच या ठिकाणी भगवा फडकला जातो, त्या ठिकाणी दिसतंय उद्धव ठाकरे एकत्र येण्याची साधारणपणे चिन्ह वाटत आहे. सध्याच्या परिस्थितीसमोर आता दिसू लागले. आता तुम्हाला जर चांगलं ठाव असेल, मुंबईमध्ये समुद्राच्या लाटाप्रमाणे राजकारण कधी शांत नसतं, नेहमी खळबळून जागृत होत असतं. पण काल एकनाथ शिंदे यांनी असं काय ठिकाणी या ठिकाणी काय भाष्य केलं की ज्यामुळे फडणवीसांना देखील घाम सुटलाय. ते म्हणाले सुद्धा या ठिकाणी पर्याय उपलब्ध आहे, तुम्हाला एक सुद्धा पर्याय उपलब्ध आहे. खरोखरच या प्रकरणाची सुरुवात काल दुपारपासून झाली, जेव्हा या ठिकाणी शिंदेंची मुलाखत घेण्यात आली तेव्हा पत्रकारामार्फत घेण्यात आली. त्यावेळी मुलाखतीमध्ये पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला, त्यांनी त्या ठिकाणी सूचक संकेत दिल्यामुळे आज सकाळी महापौर निश्चित झाला आहे. कारण आज त्या ठिकाणी लास्ट दिवस आहे आणि महापौर बनवण्याची पाच नावे या ठिकाणी समोरसुद्धा आले. त्यापैकी एक मोठं नाव समोर आलं आहे, ज्यामुळे आता या ठिकाणी महाराष्ट्रातलं राजकारण खडबडून जागं झालं आहे. महापौर आता एक असं नाव समोर आलं आहे ज्याचा कोणीही अंदाजसुद्धा लावला नव्हता आणि कोणीही अंदाज कालपर्यंत शिंदेंना दाबलं जात होतं, शिंदेंना ईडीच्या धमक्या दिल्या जात होत्या, शिंदेंना आता कोणत्याही प्रकारे सत्तेपासून दूर ठेवण्यात येणार नाही अशा प्रकारच्या बातम्या समोर येत होत्या. आता हाच प्रश्न आता पत्रकारांनी जेव्हा आता शिंदेंना विचारला त्यावेळी शिंदे साहेबांनी जे विधान वापरलं, ते एक वाक्य वापरलं, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आता आम्ही सांगणार आहोत. त्या वाक्यानं एक मोठा भूकंप झाल्याचं पाहायला मिळतंय. मग आता पर्याय उपलब्ध म्हणजे नेमकं कोणता पर्याय होतोय? उद्धव ठाकरे सोबत गेल्यावर शासनाला अडचण येणार का? कारण की उद्धव बाळासाहेब ठाकरे जर आणि शिंदे जर एकत्र आले तर जनतेला सुद्धा हा कौल मान्य असेल आणि बाळासाहेबांना सुद्धा मान्य असेल, कारण की बाळासाहेब ठाकरे ब्रँड म्हणून महापौर बनतील. या ठिकाणी आता या ठिकाणी संपूर्ण मोठी चर्चा केली जाते की संपूर्ण महाराष्ट्राला चकित करणारी बातमी यामुळेच आता समोर आली आहे. काल रात्रीपर्यंत वाटत होतं की मुंबईवर हा भाजपचा झेंडा फडकणार किंवा एकनाथ शिंदेचा कोणीतरी प्रतिनिधी महापौर बनणार किंवा 50-50% हा फॉर्म्युला जसं मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत झालं होतं, सुरुवातीलाच अडीच अडीच वर्ष अशा पद्धतीने झालं होतं तसं होणार, पण सत्य मात्र वेगळंच निघालं. उद्धव ठाकरे देखील काल संध्याकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते की नशीब चांगलं असेल तर आमचाच महापौर होईल, त्या ठिकाणी होणार असं बोललेत. आणि एकाच वेळी 2 तासाच्या अंतरामध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकच वाक्य बोलले. त्यामुळे आता मुंबईच्या गल्ल्यापासून ते मंत्रिमंडळापर्यंत प्रत्येक जण आता हादरून गेला आहे. पण आता कोण होणार नवीन मुंबईचा महापौर? नवीन महापौर कोणाचं नाव समोर आलं आहे? भाजपचं होणार की शिंदे सेनेचा होणार? या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा होणार, अधिकृत भाजप होणार? या सर्व ठिकाणी आता अपडेट तुम्हाला या ठिकाणी उघडपणे सांगत आहेत. कारण की काल रात्री जो डाव टाकण्यात आला तोच त्यानं सर्व गणितच बिघडलं आहे. नेमकं आता काय घडणार, कोणाचा महापौर आज या ठिकाणी निवडला जाणार? कारण आज महापौर पदाची निवडण्याची अंतिम तारीख आहे. बैठकीमध्ये काय झालं, काय महत्त्वाच्या हालचाली समोर आल्या, अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे थेट आपण या ठिकाणी आता वळायला सुरुवात करूया. mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीत जो निकाल लागला आहे त्यापैकी 227 जागांपैकी जी काही जागा आता या ठिकाणी महापौर निवडायचा असेल तर 114 जागांची गरज असते. म्हणजेच आता भाजप ज्यावेळेस आता एक्झिट पोल येत होता त्यावेळेस भाजपचे मतमोजणी होती, तेव्हा प्रत्येकजण म्हणत होता की भाजप 120च्या पुढे जाणार. पण भाजपची जी गती आहे ती भाजपची जी काही घोडदौड आहे ती 79-89 जागेपर्यंत रोखण्यास त्या ठिकाणी यश आलं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा पक्ष साधारणतः 60 ते 65च्या पलीकडे निघून गेलं.
3 नंबरचा पक्ष हा शिवसेना म्हणजे शिंदे गटाचा बनला. आता या ठिकाणी काही लोकांना वाटत होतं की भाजप आणि शिंदेची शिवसेना या ठिकाणी एकत्र लढले म्हणून दोघांची युती होऊन कदाचित त्या ठिकाणी कोणाचा तरी एकाचा महापौर या ठिकाणी बनेल. पण खरा सत्ता संघर्ष जेव्हा सुरू झाला तेव्हा एकनाथ शिंदे यांनी आपले सर्व विजेते आता नगरसेवक एका हॉटेलमध्ये, 5 स्टार हॉटेलमध्ये लपवून ठेवले. त्याचवेळी मुख्यमंत्री देखील स्वित्झर्लंड या देशाला रवाना झाले होते. घडामोडींना वेग आला होता, वेगवेगळ्या क्रमाने घडत होत्या. पण त्याच वेळेस उद्धव ठाकरे मातोश्रीवर एका पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये एक वाक्य वापरलं की देवाच्या मनात असेल तर आमचाच महापौर या ठिकाणी होऊ शकतो. मग आता देव म्हणजे कोण आणि देवभाव अजिबात नाही आणि देव म्हणजे दुसरं कोणी नाही तर एकनाथ शिंदे, अशा प्रकारच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. एका बाजूला मातोश्री आणि एका बाजूला एकनाथ शिंदे यांचा संपर्क सुरू आहे, अशा प्रकारच्या देखील बातम्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तर काही जणांकडून असंही सांगण्यात आलं की एक वेगळं असं नाव समोर आलं आहे ज्यावर आजवर महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यात चर्चेला जात नाही, नाव कोणत्याही यादीत नव्हतं, आता कोणत्याही सर्वेमध्ये कोणीही नाही यार, कोणत्याही पोलमध्ये नाही, या नावाची चर्चा आता या ठिकाणी सुरू झाली आहे. मग हे नेमकं नाव कोणतं, तर या नावाचा महापौर पदासाठी आता समोर आला आहे. पण त्याआधी 3 शक्यता आता व्यक्त केल्या जात आहेत. ती पहिली शक्यता आहे की भाजप स्वतःचा महापौर करेल, की दुसरी शक्यता आहे भाजप आणि शिंदे गट अडीच अडीच वर्ष कालावधीसाठी महापौर पद वाटून घेतलं जाईल, आणि तिसरी जी शक्यता आहे ती म्हणजे शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन आदित्य ठाकरे यांना महापौर बनवू शकतात, अशा प्रकारच्या देखील या ठिकाणी आशा वर्तवण्यात आल्या आहेत. या बातमीने स्पष्ट होतंय की राजकारणात जे दिसतंय ते नसतं, म्हणजे आज काय घडेल ते उद्या काय घडत सांगता येत नाही आणि उद्या काय घडेल ते आज शक्यता सांगता येत नाही. त्यामुळे सगळ्या संकेत मिळतो की मुंबईचा महापौर हा विषय अजूनही पूर्णपणे बंद झालेला नाही. आज काय गोष्टी अफवा ज्या काय गोष्टी घडत आहेत सांगितल्या जात आहेत त्यामधून एकच असं स्पष्ट होतं आहे की आज किंवा उद्या भाजपचा महापौर त्या ठिकाणी बनवण्याची शक्यता आहे. कोण या ठिकाणी होईल नक्की आपल्याला या ठिकाणी सांगता येत नाही. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि तुमचंसुद्धा मत या व्हिडिओवर कमेंट करा नक्की.